नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाची खीर कशी बनवायची तर ते बघणार आहोत. तर ही खीर आपण पितृपक्षामध्ये किंवा अक्षय तृतीयेला आपल्याला आवर्जून बनवावी लागते. तर कारण ही खीर अक्षय तृतीयेला बनवतातच, तर ती कशी बनवायची आणि अगदी दहा मिनिटांमध्ये आपण या खीरीला बनवू शकतो आणि या खीर बनवण्यासाठी आपल्याला कच्चे तांदूळ वापरायचे आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला एक वाटी घेऊन मी साधारणतः दोन ते तीन चमचे तांदूळ असेल तर ते कच्चे तांदूळ आधी पाण्या पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर पाण्यामध्ये आपल्याला दोन ते तीन तास ते भिजत ठेवायचे आहे. तर मी आता त्या तांदळामध्ये पाणी टाकून घेते आणि छान स्वच्छ धुवून घेते. यामुळे काय होईल की त्यावरती जे कचरा वगैरे असेल, काही पण असेल लागलेलं, तर ते आपण जेव्हा पाण्याने धुवून घेतो तर ते निघून जाईल. तर पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता पुन्हा त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि आता पाणी टाकल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून देऊया. तर आता आपल्याला हे दोन ते तीन तास तांदूळ असेच भिजत ठेवायचे आहे. नंतर दोन ते तीन तास झाल्यानंतर आता आपले तांदूळ भिजलेले आहे. तर आता आपण मिक्सरमधून अगदी बारीक आपल्याला हे तांदूळ करून घ्यायचे आहे. याची पेस्ट आपल्याला अगदी बारीक करून घ्यायची आहे, जास्त जाडसर पण नाही करायची आहे. तर आता मी तांदूळ मिक्सरमध्ये टाकून दिले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दिलेले आहे. आता आपण बारीक करून घेऊया. तर तांदूळ बारीक केल्यानंतर त्याची पेस्ट अशा प्रकारे दिसेल. तर एका बाउलमध्ये मी ते आता तांदळाची पेस्ट काढून घेत आहे. तर एका बाउलमध्ये मी आता तांदळाची पेस्ट काढून घेतलेली आहे. थोडंसं पाणी मी त्यामध्ये पेस्ट करताना घातलेलं आहे, कारण की जेव्हा आपण पेस्ट करतो तर ते तशी एकदम बारीक होत नाही, तर त्यामुळे थोडंसं पाणी घालून मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे त्याची पेस्ट झालेली आहे. तर आता खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. तर सुरुवातीला मी खोबरं घेतलेलं आहे. तर आता हे खोबरं आपल्याला छान किसून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचा किस हा ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालायचा किंवा नसेल आवडत तर तुम्ही नाही नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. तर आता किस तर आता किसणीने छान आपण बारीक किस करून घेऊया. मी थोडा जाडसर साईडनीच थोडा खोबऱ्याचा किस किसून घेत आहे. तुम्हाला जर बारीक लागत असेल तर तुम्ही बारीक पण करू शकता, पण थोडा जाडसर किस जर आपण खीरमध्ये टाकला तर थोडं खायला छान लागते, तर त्यामुळे मी थोडा जाडसरच किसून घेत आहे. तर आता आपला खोबऱ्याचा किस हा किसून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर जाडसर असा झालेला आहे छान. तर आता दुसरं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आता थोडे मी काजू घेतलेले आहे त्यामध्ये टाकायसाठी आणि नंतर बदाम घेतलेले आहे. साधारणतः तीन ते <clears throat> चार ते पाच बदाम घेतलेले आहे आणि विलायती घेतलेली आहे. आता आपल्याला काजू आणि बदाम थोडे जाडसर बारीक करून घ्यायचे आहे. तर मी आता खलबत्ता घेतलेला आहे आणि त्या खलबत्त्यामध्ये टाकून थोडे जाडसर कुटून घेते एकदा. जास्त बारीक जर आपण टाकलं तर ते खायला थोडं छान लागत नाही खिरीमध्ये, तर थोडं जाडसरच मी करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता काजू आपण बारीक करून घेतलेले आहे. नंतर आता बदाम आपण छान त्याचे जाडसर असे जाडसर कूट आपण त्याचं करून घेऊया. नंतर आता विलायची टाकलेली आहे. आता विलायती आपण छान बारीक करून घेऊया. विलायतीमध्ये थोडी साखर घालायची, त्यामुळे काय होतं की विलायती विलायचीची पूड आहे ती छान बारीक होते. तर आता विलायची पण आपण छान बारीक करून घेऊया. तर आप आता आपलं ऑलमोस्ट सगळं सामान तयार झालेलं आहे खीर बनवण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, खोबऱ्याचा किस, बदाम, काजू आणि विलायची पूड. तर आता गॅसवरती आपण एक गंज ठेवून दिलेला आहे मी आणि आता त्यामध्ये आपण दूध टाकून देऊया. खीर बनवताना आपण दूध गरम किंवा थंड पण टाकू शकतो, पण जर आपण दूध जर गरम घेतलंय आणि त्यामध्ये जर आपल्याला खीर करायची आहे तर जेव्हा आपण त्यामध्ये तांदळाचं जी पेस्ट केलेली आहे आपण ते त्यामध्ये टाकतो तर असं हलवत राहायचं, कारण जर आपण हलवलं नाही तर त्याच्या गुठळ्या होऊन येतात. तर त्यामुळे आधी सुरुवातीला मी छान दूध गरम होऊ देत आहे. तर दूध आता आपलं छान तापलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण जी तांदळाची पेस्ट केलेली होती तर ती पेस्ट आता आपण त्यामध्ये घालून घेऊया. तर छान आता मी हलवत आहे. तर त्याला उकळी येईपर्यंत आपल्याला या खिरीला असा अशा प्रकारेच हलवत राहायचं आहे.
गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम किंवा हाय ठेवली तरी चालेल, पण जर आपण जास्त हाय जर ठेवली तर आपल्याला अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, नाहीतर एखाद्या वेळेस काय होतं तर दूध खाली सांडतं. तर आता यामध्ये दीड वाटी मी साखर घालून घेत आहे. साधारणतः अर्धा लिटर दूध हे असेल तर त्यामध्ये मी दीड वाटी साखर टाकलेली आहे. तर जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटीसुद्धा त्यामध्ये साखर टाकू शकता. खीर बनवताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला जास्त तांदूळ भिजत घालायचे नाही आहे, थोडेच तांदूळ त्यामध्ये भिजत घालायचे आहे. तर आता साखर पण आपण त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. छान आपण आता हाताने हलवून घेऊया. ते हलवत असतानाच आपल्याला त्यामध्ये खोबरं किस आणि जे ड्रायफ्रूटची पेस्ट आहे ते पण आता आपण टाकून घेतलेली होती आणि अशा प्रकारे आपला आता हलवत आहे. तर छान उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून घेऊया आणि मंद आचेवरती छान आता आपल्याला ही खीर शिजू द्यायची आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान खीर शिजलेली आहे आपली. आणि गॅसची फ्लेम आता मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती छान खीर शिजू देत आहे. तर खीर आता ऑलमोस्ट आपली झालेली आहे आणि आता मी गॅस पण बंद करून दिलेला आहे. तर ही खीर आपल्याला तुम्हाला जर गरम आवडत असेल तर गरम पण खूप छान लागते आणि थोडी तर थंड झाली तर त्यापेक्षा पण छान लागते खायला. तर बघू शकता तुम्ही. तर आता एका बाउलमध्ये छान आपण खीर काढून घेऊया. तर येणाऱ्या पितृपक्षाला किंवा अक्षय तृतीयेला किंवा अधूनमधून जर आपल्याला आठवण आली तर ही खीर तुम्ही आवर्जून बनवू शकता. अगदी कमी साहित्यात होणारी खीर आहे ही आणि कमी वेळेत होणारी सुद्धा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.